नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज स सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पंढरपूरची यात्रा अत्यंत उत्साहात संपन्न झाली आणि पंढरपूरच्या यात्रेनिमित्त अनेक भाविक संपूर्ण भारतभर भारतातून या ठिकाणी आले होते. महाराष्ट्राच्या सीमे सीमेलगत असलेले आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटका आदी भागातील विविध भागातील असे भाविक या ठिकाणी आले आणि विठुरायाचं दर्शन घेऊन पावन झालेलं आहे. चंद्रभागेमध्ये त्यांनी स्नान करून पवित्र अशी नदी आणि त्यामध्ये स्नान करून आपले जी काही वाईट वृत्ती आहे ती सोडण्याचा त्यांनी निश्चय केलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रात्री विठुरायांचं पूजन झालं आणि त्यानंतर अनेक भाविक अहोरात्रपणे विठुरायांचं दर्शन घेत होते आणि त्या ठिकाणी असलेली पोलीस यंत्रणा, त्या ठिकाणी असलेले नगर परिषद, नगरपालिका किंवा शासकीय यंत्रणा, आरोग्य यंत्रणा आणि स्वयंसेवी संस्था तसेच विविध दिंड्या यांनी अत्यंत मोलाचं असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि यात्रा यशस्वी करण्यास सर्वांचा हातभार लागलेला आहे. विठुरायाच्या पावन अशा या धर्तीमध्ये अनेक लोक जातीभेद विसरून, आपसातील मतभेद विसरून फक्त विठ्ठल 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 या गजराचा नाम करत या ठिकाणी आलेले आहेत आणि अशा पवित्र वातावरणामध्ये ही यात्रा यशस्वीपणे संपन्न झालेला आहे. या या यात्रेच्या संदर्भामध्ये अनेक लोकांची एक आपुलकी आणि प्रेम असतं. गावागावातून लोक भाविक श्रद्धेने या ठिकाणी जातात, आध्यात्मिक विचाराची लोक जातात, भजन कीर्तन याचा प्रभाव या ठिकाणी असतो आणि विठुरायाची पावन नगरी आणि त्या पावन नगरीमध्ये शेतकरी राजा, गरिबातील गरीब आणि श्रीमंतातील श्रीमंत माणूस येऊन दर्शन घेतो आणि पावन होतो आणि वर्षानुवर्ष अशाच प्रकारे यात्रा संपन्न होत राहू. स्थितीतील सरकारी यंत्रणेने जो काही सहकार्य केलेला आहे त्या सर्व सरकारी यंत्रणेचा, शासनाचा धन्यवाद. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.